नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर सकाळचे 10 वाजले मित्रांनो, आपलं गहू पेरून आज 10 दिवस पूर्ण झाले. मागं तुम्हाला पेरलेला व्हिडिओ टाकला असेल तो का तिकडं मोटर चालू झाली आपली, हे का. आणि गहू बघा कसं काय आला, तर तुम्हाला उन्हानं कसं दिसायला काय माहीत नाही. इकडल्या साईडला आपण पाणी चालू केले गव्हाला, पहिलं पाणी आहे. तर बघा इकडल्या साईडला असं लावलं आहे, तर तिकडल्या पलीकडल्या साईडला बघा इकडे ज्वार आहे आणि इकडे गहू आला मस्त वापून, पण थोडंसं पाखरं खायल्यामुळं आपण तसं तास दिसत असेल तुम्हाला, आहे का. थोडंसं पाखरं खायल्यामुळं आपण जरा गव्हाला लवकर पाणी लावले, नाहीतर जागी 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 सगळी पाखरं उकरून खायला ते. तर आपलं जेवढं घरापुरतं लागेल तेवढं आपण गहू पेरले. तर गव्हाला चालू आहे पाणी. आज सोमवार बी आहे, म्हणलं देऊन घ्यावं, कारण आज काय निवांत बैलावाला बी काय काम नाही काय नाही, तर निवांत ड्युटी आहे. तर म्हणलं जसं थोडं गव्हाला पाणी देऊन घ्यावं. तर एकाल्या साईडला बा गव्हाला पाणी चालू आहे, मस्तपैकी वापून आला आहे. तर तुम्हाला तासं दिसाल ते का नाही उन्हात काय माहीत नाही, पण आला बऱ्यापैकी वापून मस्त. तिकडल्या साईडला ज्वारी बी आले. तर गव्हाला आपण पहिलं पाणी लावले. तर इकडल्या साईडला बघा, हे का, तर तुम्हाला मी थोडंसं जवळ दाखवतो. बघा का असं गहू आलाय वापून. ज्वारी बी वापले, गहू बी मस्त वापले, पण जागी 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 पाखरं उकरून खायल्यामुळं आपण पाणी लावले, म्हणजे चिखलात परत खात नाही ते. तर सांगा कसं का आपला गहू हाय बऱ्यापैकी आला आपला घरगुती जसं जमीन आपलं जसं होतं तसं घरगुती घातलाय, पण आलाय वापून. तर म्हणजे एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकाव. तर बा वातावरण बी असं क्लिअर झाले पूर्ण, पावसाचं वातावरण पूर्ण गेले. तर ज्वारीच्या पेरण्या धुमधडाक्यात चालू झाल्या त्या, आपली काय वापून आले, त्यामुळे काय टेन्शन नाही. तर म्हणलं गव्हाला सोमवार आहे तर पाणी देऊन घ्यावं. तर म्हणलं छोटासा व्हिडिओ काढा. तर थोडंसं आणि एक दोन तीन पट्टे, तीन चार पट्टे आहे ती, तेवढं देऊन घेऊ म्हणजे झालं. दिवसाची पाळी आहे म्हणलं देऊन घ्यावं. तर असं त्यामुळे एक छोटासा व्हिडिओ बनवून टाका. बघा व्हिडिओ आल्यास लाईक करा, कोण चॅनलवर नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपला पुढला कॅमेरा खराब झाला आहे, त्यामुळे मी का फ्रंट कॅमेरा चालू केला नाही मित्रांनो, मागटल्या कॅमेरावर व्हिडिओ काढतोय. तर असू द्या बघा.